तुम्ही कधी कोरियन स्त्रियांचा चेहरा बघितला आहे का? त्यांच्या चेहऱ्यावर एकही काळा डाग नसतो, सुरकुत्या नसतात, अगदी तरुण त्यांचा चेहरा असतो. कितीही वय झालेली कोरियन स्त्री असू द्या, तिची त्वचा तुम्हाला तरुणच दिसणार आणि त्याचंच सिक्रेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, याचा तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे आपण दोन स्टेपमध्ये हा उपाय करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचा आहे एक फ्रेश टोमॅटो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन सी असतं, जे आपल्या त्वचेला चमकदार बनवतं. तसेच तुमची त्वचा जर काळवंडली असेल, चेहरा खूप डल झाला असेल, काळा झाला असेल तर तो पुन्हा उजळवण्याचं काम जे आहे ते टोमॅटो करतं. या टोमॅटोवरती आपण घालणार आहोत एक चमचा साखर. साखर व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे. पिठी साखरेचा वापर केला तरीही चालेल. साखरेमुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्याची जी डेड स्किन आहे, मृत पेशी आपण ज्याला म्हणतो, त्या निघून जातील आणि चेहऱ्यावरती नवीन त्वचा यायला सुरुवात होईल, जी की पूर्णतः मऊ कोमल असेल. आता पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला काय फायदा होणार आहे, तर टोमॅटो आणि साखर एकत्रपणे काय करणार, तुमच्या स्किनला एक्सफोलिएट करणार. त्यामुळे चेहऱ्यावरती जो डलनेस आहे तो पूर्णतः निघून जाईल आणि तुमचा चेहरा तरुण दिसायला लागेल. बऱ्याचदा काय होतं, आपण वयाच्या तिशीतही चाळीशीतही म्हातारे दिसायला लागतो, चेहऱ्यावर सुरकुत्या यायला सुरुवात होते, तर त्यासाठी हा उपाय म्हणजे बेस्टच आहे. आता थोडीशा हळदीचे ते वापर करणार आहोत, कारण हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स असतील, छोटी छोटी पुरळ असेल तर तीही निघून जाईल आणि काळे डाग जर असतील तर ते सुद्धा मुळासकट निघून जातील. आता याचं पुढे काय करायचं ते मी सांगणारच आहे. आता आपण सेकंड स्टेप बघून घेऊया. सेकंड स्टेपमध्ये आपल्याला कोरियन सिक्रेट पाहायचं आहे, ते म्हणजे तांदूळ. तांदळाचं जे पाणी आहे ते आपण इथे बनवणार आहोत, म्हणजेच राईस वॉटर. राईस वॉटर त्वचेला इतका फायदा करतो, तुम्हाला विश्वासच बसणार नाही की आपण राईस वॉटरचा जर नियमित आपल्या चेहऱ्यासाठी वापर केला, हातापायांच्या स्किनसाठी वापर केला तर आपण तरुण दिसू शकतो. आणि हो, हे शंभर टक्के सत्य आहे. तांदळाचं पाणी हे एक नैसर्गिक टोनर आहे, जे त्वचेला खोलवर जाऊन स्वच्छ करतं, चमकदार बनवतं, गोरं पान बनवतं. आणि हे तांदळाचं पाणी कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगत आहे. तांदळाचं पाणी बनवण्यासाठी दोन चमचे तांदूळ घ्यायचा आहे. रेशनचा तांदूळ घेतला तरीही चालेल. एकदा फक्त आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदूळ एका स्वच्छ पाण्यामध्ये बाउलमध्ये आपल्याला भिजत घालायचे आहे. अर्ध्या तासासाठी तांदूळ भिजत ठेवायचे. त्यानंतर आपलं राईस वॉटर रेडी आहे. हे राईस वॉटर तुम्ही डायरेक्ट स्प्रे बॉटलमध्ये भरून तुमच्या चेहऱ्याला अप्लाय करू शकता. तांदळाच्या पाण्यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज असतात, म्हणजेच हे पाणी तुम्हाला तरुण ठेवण्यासाठी मदत करतं. बऱ्याचदा काय होतं, लहान वयोगटातील जे मुलं मुली आहेत त्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात, चेहरा काळा पडतो. मग अशा वेळी घरचे त्यांना केमिकल प्रॉडक्ट वापरू देत नाही किंवा त्यांना परमिशन नसते क्रीम वगैरे लावण्याची. तर या वयोगटातील मुला-मुली बिंदास्त हा उपाय करू शकता. हाच या उपायाचा फायदा आहे की कोणत्याही वयोगटातील स्त्री पुरुष हा उपाय करू शकता, बिनधास्त करू शकता. नैसर्गिक उपायाचा शक्यतो कोणताही दुष्परिणाम तुमच्या त्वचेवर होत नाही. जर इन केस तुम्हाला टोमॅटोची ॲलर्जी असेल तर तुम्ही आधी ते हातावर अप्लाय करून बघा, त्रास झाला नाही तरच तुम्ही चेहऱ्याला लावा. आता आपलं राईस वॉटर रेडी झालेलं आहे.
तयार झालेलं राईस वॉटर तुम्ही आठवड्याभरासाठी स्टोअर करू शकता. हे राईस वॉटर एका तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा आणि याचा टोनर म्हणून तुम्ही वापर करू शकता. अंघोळीच्या आधी चेहरा जो आहे त्याच्यावरती तुम्ही हे टोनर लावू शकता आणि अर्ध्या तासाने तुम्ही चेहरा धुवू शकता किंवा अंघोळ करू शकता. या पाण्याने तुम्ही खरोखर तरुण दिसायला लागाल आणि तुम्हाला सगळे विचारतील की तू अशी कोणती गोष्ट वापरते ज्यामुळे सतत तरुण दिसते. तसेच ज्या स्त्रियांना सतत वांगाचे डाग, काळे डाग यांचा त्रास होतो, चेहऱ्यावरती काळे डाग वांग आलेले असतात, मग तो कितीही सुंदर चेहरा असतो तो खराब दिसायला लागतो. अशा स्त्रियांनी तांदळाचं पाणी वापरायला आजच सुरुवात करा. बघा तुम्हाला असा आश्चर्यकारक फायदा होणार आहे. या उपायाने तुम्हाला मिळणार आहे क्लिअर ग्लास स्किन. तुमच्या चेहऱ्यावर असलेले सगळे काळे डाग निघून जाणार आहेत, चेहरा पूर्ण प्लेन होईल. आता हे कसं वापरायचं तर तुम्ही चेहऱ्यावर डायरेक्टली हे स्प्रे करू शकता आणि अर्धा तास तुम्ही हे टोनर तुमच्या चेहऱ्यावर ठेवा. चेहरा वॉश केला तरीही चालेल, नाही वॉश केला तरीही चालेल. याच्यामध्ये असलेले जे फायदेशीर गुणधर्म आहे ते तुमच्या त्वचेला खोलवर जाऊन स्वच्छ करणार आणि तुमचा चेहरा अगदी चमकायला लागेल. खोलवर जाऊन तुमच्या चेहऱ्याला ते टाईट करणार. कितीही सुरकुत्या असल्या, कितीही तुमचा चेहरा म्हातारा दिसत असला तो तरुण दिसायला लागेल. या पद्धतीने तुम्ही हे राईस टोनर वापरू शकता. राईस टोनरबरोबरच आपण आणखीन एक उपाय करणार आहोत, तो म्हणजे टोमॅटोचा. टोमॅटोवर आपण पिठी साखर घातलेली आहे, त्यावर हळद घातलेली आहे आणि याने तुम्ही तुमच्या चेहऱ्याला स्क्रब करू शकता. म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर असलेले काळे डाग पूर्णतः निघून जातील. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन सी असतं, जे आपल्या त्वचेला गोरं बनवतं, चमकदार बनवतं. तसेच त्वचेवर जे काही काळे डाग आहे ते निघून जाण्यासाठी मदत होते आणि तुमचा जो स्किन टोन आहे तो हळूहळू लाईटर होऊन गोरा व्हायला लागतो आणि काळे डागाची समस्या पूर्णपणे निघून जाईल असा हा उपाय आहे. टोमॅटोचं स्क्रब करायच्या आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही या पद्धतीने टोमॅटोचं स्क्रब करू शकता. अगदी दहा ते बारा मिनिटं चेहऱ्याला मस्त स्क्रब करायचा आहे. गृहिणींनी दुपारच्या वेळी हा उपाय केला तरीही चालेल. कोणत्याही वयोगटातील मुलं मुली याचा उपयोग करू शकतात. फक्त त्याआधी तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला जर टोमॅटोची ॲलर्जी असेल तर हा उपाय करणे टाळा. तसेच तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात तेही कमेंटमध्ये सांगा, कारण आपल्या व्हिडिओचा फायदा कोणत्या कोणत्या जिल्ह्यात होतो ते मला कळेल. आता या पद्धतीने स्क्रब केल्यानंतर तुम्ही तुमचा चेहरा वॉश करू शकता. हे दोन्ही उपाय केल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग कुठल्या कुठे निघून जातील, चेहरा तरुण दिसेल, थंडीमध्ये आलेल्या सुरकुत्याही निघून जातील. हातापायांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि पुढे पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.